Hello friends, welcome to my channel Shubharambh Vlogs. Actually हा व्हिडिओ थोडा लेट येतो आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, मी तो आज पोस्ट करत आहे. तुम्ही बघू शकता bappa किती सुंदर आहेत. माझ्या देवाऱ्यातले bappa आहेत हे दगडूशेठ सारखीच मूर्ती आहे. 7.5-8 इंचाची मूर्ती आहे ही. तर मी छानपैकी मार्केटमधून त्यांना वस्त्र आणले. म्हणजे आज कसं गणेश चतुर्थीनिमित्तानं आपण छान बाप्पांना सजवतो ना आपल्या दागदागिने घालून, तसं मी ही मूर्ती 2 वर्षापूर्वीच आणली होती. मलाही खूप आवडलेली. मग मी आज म्हणजे पहिल्यांदाच असं एवढं छान सजवणार आहे गणेश चतुर्थीला. तर हे वस्त्र सुंदरसे मी आणले, त्याच्यावर छान असे पॅरट आहेत मस्त आणि छान कलर पण एकदम बाप्पांना शोभून दिसतोय. हे मी इमिटेशन ज्वेलरी आणली बाप्पासाठी. ही कंठी आहे, मुकुट आहे, मोदक आहे आणि एक ती शॉल आहे. आता चला आपण बाप्पांना एक एक करून छान छान दागिन्यांनी सजूया. ही आहे बाप्पांची सुंदर अशी कंठी, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये राणी कलरचे असे मस्त असे स्टोन खडे आहेत आणि बाप्पांना एकदम साईज वगैरे पण एकदम छान झाली. मुकुट आहे छोटासा छान असा, बघू शकता तुम्ही. एक मोदक आहे मस्त आणि ही शॉल आहे त्यांची शेला आणि त्याला पण डायमंड आहेत. बघ आमचे छान bappa असे एकदम मस्त सजले आहेत, किती गोड दिसत आहेत आणि तुम्ही बघू शकता. ती शेला म्हणजे ती शॉल खूपच अशी छान दिसते गोल्डन कलरची, त्याच्यावर रेड कलरचे डायमंड्स आहेत आणि मणी आहेत त्याला लटकनसारखे, बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर. आता मी त्यांना देवाऱ्यात ठेवणार आहे आणि छान फुलांनी पूर्ण देवारा सजवणार आहे. तुम्हाला मी दाखवते, चला तर बघूया. तुम्ही बघू शकता मी देवारा माझा छोटा आहे, त्याच्यामध्ये मी ही मूर्ती ठेवली आहे. मूर्तीला छान असा चंदन टीका लावला आहे मी. बाप्पाचे आवडते जास्वंदीची फुलं बाप्पाला वाहिली आहेत. मोदक ठेवला आहे बाप्पांसमोर. खूप सुंदर अशी स्वामींची छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडे. शंकराची पिंड आहे, छोटा चांदीचा गणपती आहे, कृष्ण आहे, अन्नपूर्णा आहे, साईबाबा आहेत. कसे वाटले तुम्हाला माझे गोड bappa? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट पण करा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल.